चला, आता आपल्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि तुमचं सर्वांचं मैत्रिणी मनापासून स्वागत आहे. बघा, हे दळण आहे ना यावेळेस थोडं जाडं झालं होतं, म्हणून थोडं बारीक काढून आता मिक्स करावं लागलं मला. ही दररोजचीच कामे आपल्याला न संपणारी आहे. घर म्हटलं की हे सगळंच लागते. इतकुशा गव्हाला ते गहू उगवण्यापासून तर आपल्या ताटामध्ये येण्यापासून बरेचसे कष्ट लागतात. गहू तयार झाल्यावर दळणं, ते त्याच्या पोळ्या करणं. आणि कधी कधी आहे ना ह्या सर्व गोष्टीमध्ये मला ही कविताचे दोन ओळी नेहमीच आठवत असते जेव्हा मी स्वयंपाकाला लागते. अरे संसार संसार जसा तवे चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. जेव्हा आपण सुरुवात करतो स्वयंपाकाची तेव्हा बरेचदा चटके असे लागतात, तेव्हा मला ह्याच कवितेच्या ओळी आठवतात. आणि काल मुलगी मधामधात करताना तिला चटका लागला, तर मी तेच म्हटलं, ती म्हणते आई का तू नेहमी हेच म्हणते. पण खरंच ना बघा बरं किती मेहनत लागत असते सर्व गोष्टीला. म्हणजे चटका लागल्याशिवाय तर भाकर मिळत नाही. आता सुरुवातीला काय व्हायचं, माझ्या कधी हाताला चटका लागायचा कढाईचा किंवा कुकर लागायचा हाताला, त्याचं असं चटका वगैरे मध्ये मध्ये लागायचा. पण आता सवय झाली ना, सवय झाल्यामुळे बघा काय झालं की आता हे काम थोडं सोपं झालं. म्हणजे आता आपल्याला दररोजचीच कामं ती असतात ना, तर त्याच्यामुळं आपल्याला सवय होऊन जाते त्या कामाची. आणि तसंच होतं. पण 2 दिवसापासून दळण होतं वर चक्कीमध्ये, मग आता आज काढून आणलं. आणि पाणी पावसाचं हे सर्व घरात असलं ना तर बरं राहते. 2 दिवस झाले व्हिडिओसुद्धा मी बनवला नाही, कारण कधी कधी आपल्या घरातलेच कामं एवढे राहतात आणि बागकाम पण राहते. आणि त्याच्यानंतर मग मी कालचं पण थोडंसं काढलेलं होतं, पण म्हटलं एवढंसंच कसं काय तुमच्यासमोर तुम्हाला दाखवू माझी दिनचर्या, म्हणून मी म्हटलं चला आता थोडंसं 2 दिवस पाहूया. आणि नंतर मग माझ्या पोळ्यासुद्धा आवरून गेल्या होत्या कालच्या, आणि थोडे थोडे व्हिडिओ घेतलेले होते तेच तुम्हाला दाखवते. आणि संध्याकाळची वेळ झाली होती, मग म्हटलं चला दिवे वगैरे लावून घेऊया. बघा आई म्हणजे आईच असते. बघा आता वाती तिनं करून ठेवलेल्या होत्या, पण मी विसरणार म्हणून माझ्या बॅगेमध्ये आधीच तिनं ठेवून दिलेल्या होत्या, त्याच्यामुळं काम सोपं होते. वाती वगैरे असल्या की मी नेहमी घेऊन येत असते माहेरी गेली की भरपूर, म्हणजे बऱ्याच दिवस जाते, मग आपल्याला करायचं एवढं काम पडत नाही. आता दिव्याची वेळ झालेली होती, मी दिवे लावून घेते. सकाळ संध्याकाळ आपण जर दिवे जरी लावलं, अगरबत्ती धूप हे लावलं ना, तर घरात छान असं प्रसन्न वातावरण असते. आणि बघा सकाळ संध्याकाळचा एकच विचार, भाजी काय करू. मी काय केलं, आपल्या याला घोडभाजी असते ही पावसाळ्यात खूप येते कुंडीमध्ये, पण मला त्याची ओळख पटली तर मी हे पालकामध्ये टाकत असते, कारण हे निसर्गानं दिलेलं खूप सुंदर असं आपल्याला गिफ्ट असते. आणि बघा, आणि हे सर्व कामं आपल्या दिवसभराचे खरंच थांबणारे नसले, पण आपलं जर आवडीचं काम केलं, आपला छंद जोपासला ना, तर खरंच खूप छान असा आनंद आपल्याला वाटत असते. आणि बघा फुलांच्या येणे बघा खूप सारखे असे फुलपाखरू बागेमध्ये बागडताना दिसत असतात. आणि छंद जोपासला की हे काम मात्र कितीही वेळ केलं तर याच्यात थकवा येत नाही, पण बाकीच्या कामाला इतकी वेळ होते. आणि ह्याच कामात मी आहे ना सकाळी सकाळीच लागली होती, पण मग नंतर काय झालं, हे कामं करता करता मला इतका वेळ झाला, मग नाश्त्याची खूप जास्त घाई झाली. तसं बघा थोडंसं जरी उचललं ना तर आपल्याला त्रास होते, किंवा आपण म्हणतो की जड आहे, पण असे बागकामाविषयी काही असलं ना, मला ते जड वाटत नाही, हलकं वाटते. म्हणून आपला कोणताही छंद असला ना, तो जर आपण जोपासला ना, त्या कामातून आपल्याला असं वाटतच नाही की आता हे कामाचा कंटाळा आला म्हणून, ते करतच राहावं असं असं वाटत असते. पण आपण तेच जर एखादं काम करू ना, ते आपल्याला कंटाळवाणं वाटते कधी कधी तरी. आणि असं छोटीशी माझी दिनचर्या, माझं रुटीन जे असते, मी तुम्हाला नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करते मैत्रिणी. काही चुकलं तर ते पण तुम्ही सांभाळून घ्या आणि नाहीतर मला सांगू पण शकता काय माझ्यात बदल करायचे असे. आणि तुमचं सर्वांचं मनापासून खूप स्वागत करते.